श्री स्वामी समर्थ. आज चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार. आज आहे दत्तजयंती. आपण सर्व स्वामी भक्त, दत्तभक्त या दत्त जयंतीची, या दिवसाची खूप आतुरतेने वाट पाहत असतो. दत्तात्रय महाराज हे भगवान श्री हरिविष्णूंचे एक रूप आहे. दत्त महाराज हे तिन्ही रूपांनी, तिन्ही गुणांनी परिपूर्ण अशी देवता आहे. margashishpornima तिथीला मृग नक्षत्रावरती प्रदोष काळामध्ये दत्तात्रय महाराजांनी जन्म घेतला. तर आज चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवार आहे, तर आज आहे दत्तजयंती. या दत्त जयंतीच्या दिवशी आपण कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. ती वस्तू काय आहे ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ती वस्तू खाऊ घातल्याने साक्षात दत्त महाराज आपल्याला प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण करतात. आपल्या ज्या काही कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असू द्या ती सुद्धा आपली या दिवशी पूर्ण होते. बघा, दत्त महाराजांसोबत चार कुत्रे आणि एक गाय असते. ती गाय जी आहे ती कामधेनू आणि जे चार कुत्रे असतात तर ते चार वेद आहेत. तर या दिवशी तुम्ही गायीला किंवा कुत्र्याला या दोघांमधून कोणालाही किंवा दोन्हींनाही तुम्ही ही वस्तू खाऊ घातली तर तुमच्या ज्या काही इच्छा आहे, ज्या काही मनोकामना आहे त्या पूर्ण होतात. तसेच या दिवशी आपल्याला म्हणजे आज दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचीही पूजा करायची आहे. कारण margashishpornima असल्यामुळे भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मी यांची पूजा तुम्ही मनोभावाने केली तर सुख, शांती, धन, वैभव या गोष्टींची कधीच कमतरता भासत नाही. दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांची मनोभावाने सेवा केल्याने दत्त महाराज इतके प्रसन्न होतात की आपल्या सर्व इच्छापूर्ती लगेच पूर्ण करतात. तसेच आज दत्त जयंतीच्या दिवशी आपण दत्त महाराजांना पिवळी फुले, पिवळ्या रंगाची मिठाई किंवा प्रसाद म्हणून पिवळ्या रंगाचं तुम्ही काहीही तिथे अर्पण करायचं आहे. पूजा झाल्यानंतर दत्त जयंतीला अतिशय असं महत्त्व आहे. तर ही जी वस्तू आहे मी तुम्हाला सांगणार आहे ती जर तुम्ही गाईला आणि कुत्र्याला खाऊ घातली तर साक्षात दत्त महाराज तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमच्या कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होते, संकट दूर होतात, दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर होते. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त अवश्य लिहा. व्हिडिओला एक लाईक करा. आपल्याला जो काही पितृदोष लागलेला असेल आपल्या घरांना, आपल्या घरामध्ये काही संकट, दोष किंवा काही क्लेश, वारंवार आपल्या घरामध्ये भांडणं होत असेल तर आपण त्यासाठी हा एक उपाय करायचा आहे की कुत्र्याला आणि गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर ती वस्तू काय खाऊ घालायची आहे ते मी तुम्हाला सांगते. सर्वात अगोदर तुम्ही आज दत्तजयंती ही चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांना सुरू होणार आहे.
उद्या रविवारी दोन वाजून एकतीस मिनिटापर्यंत दत्त जयंतीचा मुहूर्त आहे. तुम्ही या मुहूर्तामध्ये हे जे आहे ती वस्तू आहे ती तुम्ही कुत्र्याला आणि गाईला खाऊ घालायची आहे. तर ती कोणती वस्तू आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आपल्या घरामध्ये गव्हाचं पीठ हे असतंच, तर आपण ते गव्हाचे पीठ एका ताटामध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि दोन ते तीन थेंब हे मधाचे टाकायचे आहे आणि थोडीशी साखर घालायची आहे आणि त्याचा एक उंडा तयार करून घ्यायचा आहे. उंडा तयार झाल्यानंतर आपण त्याची चपाती लाटून घ्यायची. जशी आपण आपल्या घरी चपाती लाटतो त्या प्रकारे चपाती लाटून घ्यायची आहेत आणि ती चांगली अशी तिला व्यवस्थित तव्यावरती भाजून घ्यायची आहे. आणि भाजून झाल्यानंतर आपण तिच्यावरती पुन्हा वरतून साखर टाकायची आहे आणि त्या चपातीला हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायचे आहे आणि ते आपल्या देवघरातील देव जे आहे आपण त्यांची पूजा केलेली आहे तर तिथे एक पाच ते दहा मिनिटं आपल्याला त्या देवासमोर ह्या प्रसाद आहे जो आपण बनवला आहे कुत्र्यासाठी तर तो तिथे ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपण तिथं पूजा केली तिथं परत आपण अष्टगंध हळदी कुंकू यांच्या टिळे लावून पूजा करून घ्यायची आहे. आणि एक पाच ते सहा मिनिटानंतर तिथली जी प्लेट आहे जी चपाती आहे ती उचलून घ्यायची आहे आणि आपल्या आजूबाजूला कुठेही कुत्रा किंवा गाय असेल तर आपण तिथे ती घेऊन जायची आहे आणि त्या गाईला कुत्र्याला टिळा लावायचा आहे, अक्षदा फुलं व्हायच्या आहेत आणि तिथं आपल्याला ते त्यांना दोघांना खाऊ घालायचं आहे. ते फेकून न देता आपण एखाद्या कागदावरती किंवा ताटामध्येच तिथे आपल्याला ते खाऊ घालायचं आहे. असं केल्याने साक्षात दत्त महाराज आपल्याला प्रसन्न होतात आणि आपल्या ज्या काही संकट असतील, काही पितृदोष असतील, ज्या काही कठीणातील कठीण इच्छा असतील, कोणतीही मनोकामना असू द्या तुमची, दत्त महाराज ते पूर्ण करतातच. तर आजचा दिवस इतका महत्त्वाचा आहे ना दत्त जयंतीचा. या दिवशी ज्या इच्छा पूर्ण होत नाही त्या सुद्धा आज दत्त जयंतीला पूर्ण होतात. तर तुम्ही हा एक उपाय नक्की करून बघा आणि गाईला आणि कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घाला. त्याचबरोबर तुम्हाला जर ही चपाती करायला जमत नसेल तर तुम्ही आपल्या घरामध्ये तांदूळ हे तर असतातच, त्याची खीर बनवून तुम्ही ती सुद्धा कुत्र्याला आणि गाईला खाऊ घालू शकता. त्याने सुद्धा दत्त महाराज प्रसन्न होतात. आणि खाऊन झाल्यानंतर आपण तिथंच उभं राहून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळा जप करायचा आहे आणि त्या कुत्र्याचे आणि गाईचे दर्शन घ्यायचे आहे, त्यांच्या पाया पडायचं आहे. तुम्हाला हा उपाय एकदम श्रद्धेने आणि मनोभावाने करायचा आहे. करायचा म्हणून नुसता करायचा नाही तर मनापासून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मनापासून तुम्हाला या वस्तू गाईला आणि कुत्र्याला खाऊ घालायच्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.